आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, shrigonda.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण उभा आहोत तो चांदगाव जवळ. हा पाठीमागचा रस्ता आहे. आपण रस्ता पाहतात या ठिकाणी गेली एक वर्षापूर्वीच हा रस्त्याचं काम झालेलं आपल्याला समजतं आहे. संपूर्ण रस्ता उखडलेला आहे. या ठिकाणी येणारी वाहनं ही सिद्धटेक या ठिकाणी जात असतात. हिरडगाव फाट्यावरनं आढळगाव इकडनं येणारी जी वाहनं आहेत ते आपल्याला सिद्धटेक मार्गे पुढे राशीनासन भिगवण या ठिकाणी जात असतात. त्यामुळे साहजिकच या रस्त्यावर वाहतूक आहे. एक वर्षापूर्वीच रस्त्याचं काम झालं आणि हा रस्ता आज नादुरुस्त झालेला आहे. रस्ता पूर्ण खचलेला आहे. अगदी सहज बोटांना उकरलं तरी हा रस्ता ते डांबर निघता, याचा अर्थ हे काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. नक्कीच याकडं लोकप्रतिनिधी असतील किंवा पीडब्ल्यूडीचे अधिकारी असतील यांचं लक्ष नाही असंच दिसत आहे. या ठिकाणी आपल्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते आबासाहेब म्हस्के आहेत, त्यांच्याकडनं समजून घेऊयात की नेमकी आता यापुढची दिशा काय असणार आहे. आबा, काय सांगाल? खरं तर आता हे काम झालेलं आपण पाहत आहात, अनेक एकदम निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. ह्या अनुषंगानं आपली पुढची पायरी काय असेल?
आता आपण सगळ्यांनी हा रस्ता पाहिलेला, गेल्या सहा महिन्यापूर्वीच हा रस्ता झालेला आहे. अजून पूर्ण पाऊसकाळ सुद्धा झाला नाही, अजून कारखाने सुद्धा चालू झाले नाहीत. हा रस्ता झाल्यानंतर अजून कारखान्याची वाहतूक सुद्धा झाली नाही. खऱ्या अर्थानं कारखान्याची वाहतूक सुद्धा झाल्यानंतर ह्या रस्त्याने बैलगाडीला सुद्धा जाता येत नाही अशी परिस्थिती आहे. हा रस्ता इतका निकृष्ट झाला आहे. मग इथं आलेला पैसा कुठे गेला? हा खऱ्या अर्थाने पैसा आहे का? हा शासन जे पैसे देते ते काय ठेकेदारी जगवण्यासाठी का लोकप्रतिनिधीला त्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी टक्केवारी देण्यासाठी? याच्या हा खऱ्या अर्थाने सर्वसामान्याला पडलेला प्रश्न आहे. एवढा मोठा पैसा येतो, त्याचा विनियोग जर चांगला होत नसेल आणि किमान पाच वर्ष तरी रस्ता टिकावा ना, पण सहा महिने सुद्धा रस्ता टिकत नाही. म्हणून करता आमची भूमिका अशी आहे, हा रस्ता पुन्हा झाला पाहिजे. हा रस्ता झाल्यानंतर तो चांगल्या क्वालिटीचा झाला पाहिजे आणि तो जर रस्ता आपण त्याच ठेकेदाराकडून त्याच पैशात पूर्ण करून घेतला पाहिजे, अन्यथा त्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याचं काम केलं पाहिजे. ज्या अधिकाऱ्यांनी हे काम पाहिले त्या अधिकाऱ्याला सुद्धा त्याच्या ठिकाणी जबाबदारी धरली पाहिजे आणि त्या अधिकाऱ्याला सुद्धा या सगळ्याचा जाब विचारला पाहिजे. यासाठी आपण त्यांना निवेदन देणार आहोत आणि सांगणार आहोत हा रस्ता पुन्हा करा आणि नाही रस्ता परत तुम्ही केला तर आम्ही आपल्या कार्यालयापुढे येऊन धरणे आंदोलन धरू आणि जोपर्यंत हा रस्ता पूर्ण होत नाही, दुरुस्त होत नाही, तोपर्यंत तुमच्या दारातून उठणार नाही, एवढंच आपल्या सगळ्याला सांग.
या अनुषंगानं आपण काही लोकप्रतिनिधी आपले आमदार विक्रम पाचपुते आहेत यांना भेटलेला आहात किंवा सार्वजनिक बांधकाम जे कार्यालय आहे त्यांना आपण पत्र दिलेलं आहे, असं काही दिलंय का आपण?
आतापर्यंत मी ह्या रस्त्याच्या बाबतीत सुरू होता त्यावेळेस मात्र अनेक वेळा सूचना दिल्या. या बाबतीत मी कोणत्याही लोकप्रतिनिधीला भेटलो नाही, कसल्याही अधिकाऱ्याला भेटलो नाही, कोणासंग माझी चर्चा नाही आणि मी त्यांना भेटणार नाही. माझा मार्ग आहे, तिथं जाऊन त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम आहे, त्याचे कार्यकारी अभियंता असेल, उपअभियंता असेल, ई सी असेल, यांच्याशी संपर्क करून ह्या रस्त्याच्या बाबतीत मी चर्चा करणार आहे. खऱ्या अर्थाने हा पैसा गेला कुठं आणि त्यात त्या पैसा किती आला होता, त्याच्यात किती खर्च झाला आणि अवस्था का झाली, ह्याला कोण जबाबदार आहे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
सचिन गोविंद बदे, राहणार शेडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आम्ही हिरडगाव शेडगाव रस्ताची खूप बिकट परिस्थिती आहे. हे दोन महिन्यापूर्वी हे रस्ता झालता, आता दोन महिन्यापूर्वी रस्ता झालेला हे सगळा उखणून गेला आहे. आमची जाण्याची खूप हाल होतात, वाहनांची गैरसोय होते आणि ही रस्ता जलद झाला पाहिजे परत, ही आमची मागणी. आता कारखाना चालू होणार आहे, तरी पण रस्त्याची खूप बिकट परिस्थिती झाली आहे. पण जड वाहनं येथून ऊसाची जाताना खूप बिकट परिस्थिती झाली आहे या रस्त्याची. आणि शिवाय सिद्धटेकला जाणाऱ्या लोकांची बी गैरसोय होणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात येथून देवस्थानासाठी लोक जातात, त्यांची बी गैरसोय होणार आहे. त्यामुळे तातडीने हा रस्ता झाला पाहिजे ही आमची मागणी आहे.
हा, माझे नाव शंकर कोंडीबा भुजबळ उर्फ भुजबळ आबा. या रस्त्याने मी आठवड्यातनं पंधरा दिवसातनं, माझी इथे चांदगावला शेती असल्यामुळे आठवड्यातनं पंधरा दिवसातनं येतो. तसेच शेडगावला बँकेच्या कामानिमित्त येतो जातो. चार सहा महिन्यापूर्वी केलेला हा रस्ता आज चालण्याच्या तर लायक नाही, त्यामुळे वाहनांचा तो विषयच नाही जाण्या येण्याचा, अशी आज ही परिस्थिती झालेली आहे. भयानक असा हा प्रकार या रस्त्याचा झालेला आहे. रस्त्यामध्ये खड्डे आहेत का खड्ड्यामध्ये रस्ता केला आहे हे आता काही कळायला मार्ग नाही. त्यामुळे आता हे जर या कॉन्ट्रॅक्टरने हे काम व्यवस्थित करून दिलं नाही तर हे शेडगाव, पेडगाव, चांदगाव, त्यानंतर टाकळी, जलालपूर या गावकर सिद्धटेककडे जाणाऱ्या सर्व भाविकांच्या वतीने या रस्त्यावरती रस्ता रोको आंदोलन केलं जाईल असे मी आणि या प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर या रस्त्याचा मार्ग मोकळा करून रस्ता व्यवस्थित करून द्यावा, ही आमची ग्रामस्थांची आग्रहाची मागणी आहे. थोड्या दिवसात येथून ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणात चालू होणार आहे. ऊस वाहतूक तर या रस्त्यावरून होऊ शकत नाही अशी आत्ताच परिस्थिती झालेली आहे. ऊस वाहतूक होताना तर ही जी बारीक खडी आहे ती सर्व रस्त्याच्या बाहेर फेकली जाईल. रस्त्यावर खडीचं नाव निशाण राहणार नाही. या रस्त्यावर डांबर हा प्रकारच नाही, निव्वळ खडी आहे आणि ती खडी एकाच प्रकारची वापरली. याच्या खाली जो मोठा लेअर असतो तो देखील वापरलेला नाही. या, या रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट झालेलं आहे. कृपया शासनाने या रस्त्याचं काम त्वरित करून द्यावे अशी आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
अशा पद्धतीनं स्थानिक नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. तातडीनं हा रस्ता जर आठ दिवसात झाला नाही, याचं काम जर पूर्ण पद्धतीने चांगलं झालं नाही, तर नक्कीच ते या आठ दिवसाच्या नंतर ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर उपोषणात बसणार आहेत. नक्कीच हे कार्यालय आणि लोकप्रतिनिधी यांच्या या भूमिकेची नक्की दखल घेतील हीच अपेक्षा. Shrirang Salve, Jagtap, Daksh time twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.